चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी zatpat batmya. ज्येष्ठ नागरिकांसाठी खास फायद्याची सरकारी योजना, 8.2% व्याजासह इतर फायदे सुद्धा मिळणार. गरीब सुद्धा खरेदी करू शकतो 1 ते 9 रुपयांच्या किमतीचे 10 पेनी शेअर्स, अल्पावधीत मोठा परतावा. माढ्यातील शेतकऱ्याचा अजब गजब कारनामा, EVM मशीनद्वारे ठेवला कांदा आणि दाबली तुतारीची बटन. 75 रुपये दरामुळे भारतातील कांद्याकडे जगाची पाठ. बारामतीत 200 कोटींच्या आसपास पैसे वाटप, एका मतदाराला रोहित पवारांचा खळबळजनक दावा. कागदी रेशन कार्ड होणार आता इतिहास जमा, यांना मिळणार ई शिधापत्रिका. मालदीवच्या अर्थव्यवस्थेला भारतातील लावला सुरुंग, अखेर मालदीवने गुडघे टेकले. 5 जून नंतर सुरतच्या कोणत्याही वेळात लपलात तरी तुम्हाला उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही, उद्धव ठाकरे यांची खणखणीत इशारा. आता अन्नधान्यातून जिल्ह्यातील कुणीही राहणार नाही वंचित. तसेच अन्नधान्य वितरण प्रणालीत पारदर्शकतेसाठी पुरवठा करणाऱ्या माध्यमातून ऑनलाईन कारभार करत असल्यास शिधापत्रिकाधारक कुटुंबांचे धान्य त्यांना मिळावे यासाठी रेशन कार्ड संबंधितांचे मोबाईल क्रमांक लिंक करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्यवहार आता पारदर्शक व्यवहार होणार आहे. पण काही लाभार्थ्यांचे बोटाचे ठसे उमटत नसल्याने त्यांना धान्यातून वंचित राहावे लागत होते. मात्र यावर पर्याय म्हणून आता पॉस मशीनद्वारे आयरिसची सुविधा सुद्धा येणार आहे. दुकानदारासह लाभार्थ्यांच्या अडचणी सुद्धा दूर होणार आहेत. विमा कंपनीकडून निर्देशाला खो, नियम केवळ शेतकऱ्यांनाच, आदेशानंतरही फेटाळल्या तक्रारी, 375 कोटी परत जाण्याच्या मार्गावर. पंतप्रधान पीक विमा योजना 7,61,823 शेतकऱ्यांनी आपली पिके संरक्षित केली असून त्यामुळे 2023 आणि 24 या वर्षात शेतकऱ्यांना विमा मिळणे आवश्यक होते. मात्र तसे झालेले नाही. केवळ 72 तासांच्या आत तक्रारी दिली नाही म्हणून 91,181 तक्रारी विमा कंपनीने फेटाळल्या आहेत. या तक्रारी ग्राह्य धराव्यात यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपनीला निर्देश दिले आहेत. मात्र हे निर्देश कंपनीने धुडकावून लावले. जवळपास 375 कोटी पुन्हा परत जाण्याच्या मार्गावर आहेत. खरीप हंगामापूर्वीच पेरणी उभे राहिले संकट. खरीप हंगामापूर्वीच रासायनिक खतांच्या भावात मोठी वाढ झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. शेतमालाच्या उत्पादनात खर्च सुद्धा मोठा वाढणार आहे. पिकांची वाढ आणि भरघोस उत्पादनासाठी शेतकरी रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसत आहे. मात्र रासायनिक खतांचे गगनाला भिडले आहे. पाऊस गारपिटीने गावरान आंब्याचे अत्यल्प उत्पादन, अक्षय तृतीयेच्या रसाळी कलमी आंब्यावरच. टेंभुर्णीसह परिसरातील अवकाळी पाऊस, वादळवारा, गारपीट, गावरान आंब्याचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यासोबतच केसर आंबा भुईसपाट झाला आहे. यावर्षी परिसरातील गावरान आंब्याचे उत्पादन अत्यल्प असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अक्षय तृतीयेची रसाळी आता कलमी आंब्यावरच करावी लागणार आहे.
597 लाभार्थ्यांच्या खात्यावर 79,50,000चा पहिला हप्ता. मोदी आवास योजना तालुक्यातील कामगारांना येणार गती. मका पिकाला वातावरणातील सततच्या बदलाचा मोठा फटका. वडगाव वान परिसरातील चित्र भरड धान्याने बळीराजाला भरडले. गारपिटीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? एकलारा बावनीर परिसरातील बसला होता गारपिटीचा तडाखा. संग्रामपूर तालुक्यातील एकलारा बावनबीर या मंडळासह तालुक्यातील 26 फेब्रुवारी रोजी अवकाळी पावसासह गारपिटीने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केले. यामध्ये बऱ्याच गावातील घरांचे तसेच शेतातील पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु आतापर्यंत शासनाकडून गारपिटीसंदर्भात एक रुपयासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे.